awazbaglancha.
Yeola तालुक्यातील कोळंब या ठिकाणी आवरे वस्तीवर मध्यरात्रीच्या सुमारास चार ते पाच अज्ञात दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून घरातील महिलांना मारहाण करत त्यांच्या अंगावरील सोने तसेच कपाटातील पन्नास हजार रुपये रोकड चोरून नेली आहे. मिळालेली माहिती अशी की उकाड्याचे दिवस असल्यामुळं घराबाहेर ओट्यावर रात्री आवारे कुटुंबातील पुरुष झोपलेले असताना चाकूचा धाक दाखवून दरवाजा खोलण्यास भाग पाडण्यात आलं. यानंतर या दरोडेखोरांनी घरात झोपलेल्या चार वर्षाच्या चिमुरडीच्या गळ्यावर चाकू लावून महिलांना मारहाण करत ही जबरी लूट केली. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण असून पोलिसांनी तात्काळ या दरोडेखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील कोळंब बुद्रुक या गावात रात्री अ, दीडच्या सुमारास तीन ते चार अ, चोरट्यांनी अ, एका कुटुंबावरती अ, कुटुंबाच्या घरी जाऊन अ, घरफोडी केली. त्यामध्ये त्यांचं जवळपास दोन तोळे सोनं गेलेलं आहे आणि त्या घटनेमध्ये त्यांना अ, थोडी मारहाण पण झालेली आहे. तर या अनुषंगाने आम्ही अ, पुढील तपास करत आहोत. F S L team dog स्क्वॉडला बोलवण्यात आलेलं आहे आणि लवकरच या आरोपींचा आम्ही शोध घेऊ.
आमच्या वस्तीवरती रात्री एक वाजता चौघ जण आले. त्यांनी आम्हाला मारहाण केली व बाळाला चाकू मारला. अन् माझे सासरे होते ना, त्यांना ओढून बाजूला नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे. मग माझे मिस्टर आले, त्यांना बी ओढून नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे, चाल घरातलं काढून दे. मग त्यांनी पैसे व आमचे दागिने, बाळाचे दागिने होते ते पण नेले सर्व. पुढ्यांना अटक करून आम्हाला न्याय द्यावा.